माझं नाव Haribhau Yedage. आमचं
किती वर्ष झालं आपले मंडळ स्थापन केलं?
मंडळ स्थापन करून 26वां वर्ष चालू आहे.
26 वर्ष. तर कशा पद्धतीने पहिल्यापासून कार्यक्रम झालेले?
हे असंच प्रत्येक रोजच्या रोज कार्यक्रम आम्ही वेगळे वेगळे घेतो.
बरं, कोणतं कोणतं कार्यक्रम झाले?
जास्त महिलांचं काय कार्यक्रम जादा ठेवतो आम्ही.
बरं, तर कशा स्वरूपात कार्यक्रम झाले पहिल्यापासून? कोणतं कोणतं?
दांडिया झाला, संगीत खुर्ची, लेझिम, आज ही होम मिनिस्टर घेतला आहे.
आजचा कार्यक्रम कशा पद्धतीने असतो? किती महिला सहभागी झाले अंदाजे?
सहभागी टोटल महिला 400-500 आल्या, त्यातल्या 200 महिलांनी सहभाग घेतला आहे.
आरतीला कोणाला आमंत्रित करताय का कसं?
आरतीला आज आमंत्रित केलं तर निकिता देशमुखला. हा, येऊन गेले ते आरती करून. आता आता होम मिनिस्टर कार्यक्रम चालू आहे आता.
आज होम मिनिस्टर स्पर्धा होत आहेत, तर कशा पद्धतीने बक्षीस आहे? बक्षीस कसे?
बक्षीस पहिलं बक्षीस आहे चांदीचा करण आणि दुसरं कपाट आहे, तिसरं मिक्सर आहे. असे वेगळे वेगळे बक्षीस ठेवले, एक 5 बक्षीस ठेवले.
पैठणी बी आहे.
हो, आणि प्रत्येक महिलेने भाग घेतलेला आम्ही हे समय देणार आहे. पितळी समय 200 रुपये किमतीचे प्रत्येक महिलेला दिलेले, म्हणजे त्यांनी भाग घेतला त्यांना सगळ्यांना.
तर तरुण मंडळ अहिल्यानगर आमचं हे वर्ष 2025 हे 26वं वर्ष आहे. 1999 साली आमच्या मंडळाची स्थापना झाली आहे. 1999 सालापासून अतिशय उत्साही पद्धतीने नवरात्र उत्सव साजरा केला जातो. दरवर्षी घटस्थापनेच्या आदल्या दिवशी ज्योत आणण्यासाठी इथून युवक कार्यकर्ते 150 ते 200 युवक जातात. त्यांचे जाण्यासाठी त्यांचे टी शर्टचे वगैरे वाटप आमच्या मंडळाकडून होतं आणि तिथून चालवत किंवा पळवत किंवा धावत अशा पद्धतीने ज्योत इथं आणली जाते. ज्योत बसवून स्थापना झाल्यानंतर प्रत्येक दिवशी कार्यक्रम होतो. नवरात्र उत्सवामध्ये आमचे दांडिया होतात, रांगोळी स्पर्धा होते, संगीत खुर्ची होते. आम्ही नुसते कार्यक्रमच होत नाहीत, महिलांचे सगळे कार्यक्रम तर आम्ही घेतोच, लेझिमासहित सगळे, पण प्रत्येक दिवशी आम्ही 4 ते 5 विनर काढतो आणि प्रत्येक विनरला आम्ही रोजच बक्षीस देतोय. आमचा नवरात्र उत्सव म्हणजे महूद गावामधल्या आमच्यासारखा नवरात्र उत्सव कोणच करत नाही, इतक्या चांगल्या पद्धतीने आमचं नियोजन आहे. आज तर होम मिनिस्टर म्हणजे गावासाठी एक पर्वणी आहे. 1.5 ते 2 लाख रुपये आमच्या कार्यक्रमाचा आजचा खर्च आहे. बक्षीस वितरण तर भयानकच मोठं आहे. चांदीचा करंट आहे, शोकेस कपाट आहे, कूलर आहेत, मिक्सर आहेत महिलांसाठी. 200 महिलांनी सहभाग घेतलेले आहे. याच्यासाठी आमच्या मंडळाचे 150 ते 200 कार्यकर्ते अहोरात्र झटत आहेत आणि तितकीच लोक देवीच्यासाठी वर्गणी देत आहेत, सहभाग नोंदवत आहेत. अशा पद्धतीने आमचा नवरात्र उत्सव मोठ्या पद्धतीने सुरू आहे.
प्रसाद वाटप असते का रोजच्या रोज?
प्रसाद वाटप रोजच्या रोज असते. देवीसाठी आहेर माहेर रोजच्या रोज जे भाविक भक्त असतात ते करत असतात. आणि आज ज्या महिला होम मिनिस्टरमध्ये जवळजवळ 200 ते 250 महिला सहभागी झाले, तर विनर 5च होणार आहेत, पण पार्टिसिपेट होणाऱ्या प्रत्येक महिलेला आम्ही कमीत कमी एक समय 300 ते 400 रुपये किमतीची एक समय देणार आहे, पितळेची समय आम्ही देणार आहे. म्हणजे असं चांगल्या पद्धतीने नियोजन आहे. हां,
वृष्टी झाली, पाऊस पडला, शेतकऱ्याचं नुकसान झालं, तर देवीकडे काय मागणं करतात?
देवीकडे हीच मागणी आहे की बाबा ह्या अतिवृष्टीतनं लोकांना हे मिळावं, हे शेतकऱ्याला काय आणि सरकारकडे बी मदत मिळावी. आणि आमचं बी नियोजन आहे मंडळाचं असं. आता आमचंही पावसानं जर आज आला असता तर आम्ही आमच्या मंडळावतीनं या अतिवृष्टी गोरगरिबाला काय तर द्यायचं नियोजन आमचं ते बी नियोजन आहे. आता गावातल्या लोकांनी काय झालं, गोरगरिबांना कामाला जाता येत नाही त्यांना त्यांना आता ही नाही मजुरासाठी काहीतरी मंडळावर तर त्यांना काहीतरी आम्ही द्यायचं नियोजन करणार आहे.
मजुरासाठी
आता ते अध्यक्ष आमचं येडगे साहेब, विशाल गोडसे, सर्व मंडळ चर्चा चर्चा करून आम्ही सभासद चर्चा करून अतिवृष्टी झाली तर आपल्या गावातल्या गोरगरीब लोकांनी त्यांना नियोजन आमच्या मंडळातून काहीतरी पान नाही पान काहीतरी 100% आम्ही करणार आहे. एवढं म्हणजे 100% करणार.